नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. हिंदवी स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी आणि कान्होजी शिर्केंचं पुढे नेमकं काय झालं हा प्रश्न अनेकांना पडतो आणि जे छावामध्ये तुम्हाला पाहायला मिळालं नाही ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि आपल्या C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. chhaava चित्रपटात दर्शवलेल्या घटनांनुसार कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोन गद्दार होते, ज्यांनी हिंदवी स्वराज्याशी विश्वासघात करत छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या तावडीत फसवून दिलं. यामुळे मुघलांना संभाजी महाराजांना पकडण्यात यश मिळालं. त्यानंतर या गद्दारांचं नेमकं काय झालं हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला असतो. त्यांच्या या गद्दारीसाठी त्यांना कोणतं वतन मिळालं हा देखील प्रश्न अनेकांना पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला होता. तसेच पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या जिऊबाई म्हणजेच येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत लावण्यात आला होता. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले. मात्र हिंदवी स्वराज्यात वतनदारीची पद्धत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यात समतेचा विचार रुजवला होता, त्यामुळे त्यांची ही मागणी मान्य झाली नाही. संभाजी महाराजांविरोधात कट नेमकं कधी आणि कसा रचला हे देखील आता आपण जाणून घेऊया. सोळाशे ब्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांनी राज्याचा कारभार हाती घेतला. त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या पुत्रांनी त्यांना मदत केली, पण त्यांचा वतनाचा हट्ट मात्र कायम होता. परंतु पुढे कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला. गणोजी मात्र सुरुवातीला संभाजी महाराजांच्या बाजूने होते. गणोजी आणि कान्होजी यांनी मिळून मोठा कट रचला. त्यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून हटवणे आणि शाहू महाराजांना गादीवर बसवणे असा होता. परंतु संभाजी महाराजांना याची कल्पना मिळाली आणि त्यांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला. या हल्लेत अनेक शिर्के घराण्यातील सदस्य मारले गेले होते. शिर्के आणि कवी कलश यांच्यातील संघर्ष काय होता हे देखील आपण जाणून घेऊया. संभाजी महाराजांचे विश्वासू सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यात तणाव निर्माण झाला. शिर्केंनी कवी कलशांवर दोषारोप ठेवले आणि संभाजी महाराजांनी कवी कलशांची बाजू घेतली. त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे मुघलांचा आश्रय घेतला. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी मुघल सरदार मुकर्रब खानाला आंबाघाटाची वाट दाखवली. त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण औरंगजेबाच्या सैन्याला कळवले. परिणामी मुघल सैन्याने संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडले. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना पाच हजारी मनसबदारी बहाल केली. शिर्के कुटुंबाच्या महत्त्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली. सोळाशे सत्त्याण्णव मध्ये झुल्फिकार खानने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावर अडकवले. त्यावेळीही गणोजी शिर्के मुघल सैन्यात होते. त्यांनी खंडोबल्लाळ यांना दाभोळचे वतन मागितले. शेवटी खंडो बल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळ वतन बहाल केले आणि राजाराम महाराजांना सुटका करण्यास मदत केली. पण या गद्दारांचा शेवट नेमकं काय झाला हे देखील आता आपण जाणून घेऊया. तर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी यांच्या मनसबदारीत वाढ केली, मात्र पुढील इतिहासात या दोघांचा उल्लेख आढळत नाही. त्यांचा मृत्यू कसा झाला याची ठोस माहिती उपलब्ध नाही. गद्दारीनंतर शिर्के कुटुंबाचे भविष्य काय होते हे देखील आपण बघूया. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य ढासळले. त्यावेळी शिर्के घराण्याने पुन्हा मराठ्यांच्या बाजूने हात जोडले, मात्र त्यांच्या गद्दारीची खूण कधीही पुसली गेली नाही. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी हिंदवी स्वराज्याशी केलेला विश्वासघात इतिहासात काळा डाग म्हणून कायम राहील. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही, कारण त्यांच्या मृत्यूनंतरही मराठा साम्राज्य टिकून राहिले आणि अखेर मुघल सत्तेचा पराभव झाला. तर ही सगळी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.